शेतकऱ्यांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा निर्यात बंदी संदर्भात आहे आणि कांदा उत्पादन खर्च या ठिकाणी शेतकऱ्यांचा काय आहे, सध्याचे काय भाव मिळत आहे, कांद्याचे भाव वाढणार आहे का नाही, त्यासंबंधीची सविस्तर सखोल संपूर्ण बातमी आपण जाणून घ्यावं. पुढे शेवटून बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. विसरू नका. पुढच्या चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतेच करू शकता. कांदा निर्यात बंदी कायमच, कांद्याचा उत्पादन खर्च निघेना. बघू शकता, केंद्र सरकारच्या एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत कांदा निर्यात बंदी निर्णयामुळे शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपयाचे नुकसान झाले आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर शेतकऱ्यांना दिलासादायक निर्णय अपेक्षित असताना केंद्र सरकारकडून कांदा निर्यात बंदी एकतीस मार्च नंतरही पुढील आदेश येईपर्यंत कायम राहणार असल्याचा निर्णय केंद्रीय वाणिज्य मंत्रालयाने काढला आहे. आता उन्हाळा कांद्याची काढणी सुरू झाल्याने आगामी काळात बाजारात कांद्याची मोठी आवक वाढून वाढून दरामध्ये मोठी घसरण होण्याची शक्यता निर्माण झाल्याचे असल्याचं दिसत आहे. शासनाने निर्यात बंदी कायम ठेवत शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा सरकारचा प्रकार या ठिकाणी केला आहे असल्याचं शेतकरी वर्गातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. देशांतर्गत बाजारपेठेत कांद्याची उपलब्धता वाढवून कांद्याचे दर नियंत्रण ठेवण्यासाठी केंद्र सरकारने एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत कांदा निर्यातबंदी ठेवण्याचा निर्णय घेतला होता. या निर्णय निर्यातबंदीचा मोठा फटका कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बस बसून त्याचे कोट्यवधी रुपयाचे नुकसान झाले. सरकारने निर्यातबंदी उठून शेतकऱ्यांना एकतीस या ठिकाणी शेतकऱ्यांना दिलासा देण्याची मागणी शेतकरी वर्गाकडून केली जात होती, परंतु एकतीस मार्च दोन हजार चोवीस ही अंतिम तारीख जवळ आल्याने लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारकडून शेतकऱ्यांसाठी दिलासादायक निर्णय अपेक्षित असताना सरकारने पुढील आदेश येईपर्यंत कांदा निर्यात बंदी कायम ठेवण्याचे परिपत्रक काढले असल्याचं शेतकरी संताप व्यक्त करत आहे. तुमचं मत या संदर्भात काय, नक्की कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता.